मध्ये जी घटना घडली होती, त्या जखमींची भेट घेतली, काय काय बोलले?
काही रुग्णांशी बोललो मी, ते असे धक्क्यामध्ये दिसतात मला ओव्हरऑल आणि सिव्हिअर आहे. आणि एक स्पष्ट होतं की औद्योगिक सुरक्षा राखण्यात या ठिकाणी कमतरता आणि अपयश सुद्धा आहे. त्याला जबाबदार प्रशासन पण आहे, मूळ कंपनीचे जे ओनर्स आहेत ते सुद्धा दोन्ही घटकांनी भूमिका आहे. पण सातत्याने या घटना घडतात. आता डोंबिवलीला मागे लागोपाठ अपघात झाले. आता जालना, जालन्यात मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री आहे, स्टील इंडस्ट्री, परंतु जालना अख्ख्या महाराष्ट्राला का देशाला स्टील पुरवत असेल, परंतु जसं पाहिजे तशी सुरक्षितता कामगाराची पण नाही आहे.
सर्व रुकून जरा.
मला वाटतं त्याच्यासाठी सरकारला खबरदारी घ्यायला भाग पाडावं लागेल.
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा.
बिलकुल बिलकुल मुख्यमंत्री असेल, या खात्याचे मंत्री, उद्योगमंत्री असतील, कामगार मंत्री असेल, त्यांच्याशी निश्चित मी आज चर्चा करेल. रितसर इथल्या फॅक्ट याचं रितसर पत्र पाठवेल आणि त्याच्यावर कारवाई करायला निश्चित सरकारला मी भाग पाडेल.
राहुल, मोबाईल काढ.
सर, प्रश्न असा होता की जालना औद्योगिक औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या स्टील कंपनीमध्ये कामगार द- जखमी होण्याची घटना घडलेली आहेत. मग कामगाराच्या सुरक्षेसाठी कंपनी मालक अ, लक्ष देत नाही, पण शिवाय औद्योगिक सुरक्षा अधिकारी सुद्धा लक्ष देत नाही. या संदर्भात आपण काही अ, सुरक्षा अधिकाऱ्यांची मागणी करणार का? निलंबित करण्याची मागणी करणार?
मला स्वतः निलंबित करून प्रश्न सुटत नसतात, कारण ही सुरक्षा वाढवली पाहिजे.
राहुल, जरा थांब.
सगळ्याच ठिकाणी प्रशासन काम करेल, सरकार काम करेल अशातला भाग नसतो. त्या सगळ्या ठिकाणी काय एकेका कंपनीला सरकार एक एक माणूस नाही ठेवत. याच्यासाठी स्वतः त्या कंपनीनं पुढाकार घेण्याची आवश्यकता असते आणि मला वाटतं ती घेतलेली नाही अशा प्रकारचं स्पष्ट इथं दिसतं.
सर, तुम्ही स्टील कंपनीत गेला होता.